बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
इथे बघा, ते मगासपासून मी अर्धा तास हे स्टिकर लावले, ते कोणी काढायचे ते विचार करतायत.
वरवडेकर.
ते बरोबर नाही ना. अर्धा पाऊण तास झाला, मग हे म्हणतात अधिकारी कोण नाही. ओ साहेब, हे सगळे अधिकारी सांगतात आमचा संबंध नाही म्हणून. पण साहेब, ते तुम्ही जबाबदारी द्या ना त्यांना.
होय होय होय, जोरात चालू आहे.
मी आहे इथे.
हो, चाललंय बरं, एक बैठ घेतो.
मला शेवटी तहसीलदारांना फोन करावा लागला, हे काढा म्हणून.
लागलं ते करतो. करतो मी कॉल करतो.
तहसीलदार साहेबांना फोन करावा लागला. गोरे, आणि कुठे मतदार केंद्रावर आहेत तर बघा, हे मुद्दाम लावून ठेवलेले सकाळी.
करतो करतो मी कॉल करतो, कॉल करतो.
हा पक्षपाती पण आहे ना साहेब.
साहेब, आमच्या समक्ष तर नाही लागले, अगोदर लागले असेल.
नाही, तुमच्या समक्ष नाही, तुमचे जबाबदार PI police आहेत तिथे सर.
नाही, 100% त्याच्याबद्दल
मग त्यांना मी सांगितलं, त्यांनी काढलं पाहिजे ना की नाही पाहिजे? ते मला उलट होतं, मला सांगतात की आमचा संबंध नाही म्हणून.
माहित नाही त्यांना, नॉलेज नाही त्यांना. मी सांगितलं,
नॉलेज हे कसं म्हणताय तुम्ही साहेब? तुम्ही नेमलेले अधिकारी तुमचे आहेत ना, मग त्यांना काहीतरी अधिकार दिले पाहिजेत की नको साहेब?
100% अधिकार दिलेले आहेत, परंतु सर्वच गोष्टी
तेच सांगतो आता. इतर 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 केंद्रावरती पण तुम्ही अधिकार द्या, आणि तर तुम्ही अर्धा एक तास हे ऐका होत आहे, पण तुम्ही आता त्यांना परत एकदा सूचना करा, असलं काय असेल तर लगेच काढा.
ऑलरेडी अधिकार आहेत, पण बोल महेश.
आम्ही हात लावू शकत नाही ना साहेब त्याला.
येस, आम्हाला आमच्या निदर्शन आणून द्या, आम्ही लगेच हे करतो.
हो, तुम्ही फिरताय, फ्लाइंग स्क्वॉड आहे तुम्ही. तुम्ही येईपर्यंत वाट बघणार तर 10 मतदार ते गेले त्या निशाणीवर घालायला.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.